महाराष्ट्राच्या विधिमंडळानं काल मराठा समाजाला तिसऱ्यांदा आरक्षण दिलं. मराठा समाजाचा हा झालेला तिसरा विजय आहे का मराठा समाजाची झालेली ही तिसऱ्यांदा फसवणूक आहे, अशी दोन्ही बाजूंची चर्चा सुरू आहे. यापूर्वी दोन हजार चौदामध्ये मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार अठरामध्ये देखील मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेलं होतं. परंतु हे दोन्ही आरक्षण दोन हजार चौदाचं आणि दोन हजार अठराचं हे दोन्ही आरक्षण सर्वोच्च न्यायालयामध्ये किंवा हायकोर्टामध्ये टिकू शकलेले नाहीत आणि त्याच्यामुळे हे दोन्ही आरक्षण तत्कालीन परिस्थितीमध्ये नामंजूर झाले. हायकोर्टाकडून आणि सुप्रीम कोर्टाकडून ते रद्दही करण्यात आले. आता त्याच्या पुढे जाऊन दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने एक विशेष अधिवेशन घेतलं आणि या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण मंजूर केलं. परंतु असं म्हटलं जातंय की दोन हजार चौदामध्ये दिलेलं मराठा समाजाचं आरक्षण आणि दोन हजार अठरामध्ये देण्यात आलेलं आरक्षण याच्यामध्ये आणि काल दिलेल्या आरक्षणामध्ये काहीही फरक नाही आहे आणि त्याच्यामुळं हे आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा टिकणार नाही अशी देखील चर्चा सुरू आहे. दुसऱ्या बाजूला आणखीन एक बाजू अशी आहे की हे आरक्षण टिकवण्यासाठी काय केलं जाऊ शकतं अशी देखील चर्चा आहे. आपण जर हे सगळंच बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की काल दिलेलं जे दहा टक्के आरक्षण आहे याच्यापूर्वी देण्यात आलेलं जे सोळा टक्के आरक्षण होतं त्या आरक्षणाप्रमाणेच हे आरक्षण आहे. परंतु हे आरक्षण टिकेल याच्यासाठी एक बाजू अशी सांगितली जाते की मराठा समाजाचं जे मागासलेपण आहे किंवा जी अपवादात्मक परिस्थिती असल्यास पन्नास टक्केच्या वर आरक्षण देता येऊ शकतं, या दोन्ही बाजू काल सिद्ध झालेल्या आहेत असं सांगितलं जाते. मराठा समाजाच्या माध्यमातून जे काही सर्वेक्षण झालेलं होतं त्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून मराठा समाजाचं आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण सिद्ध होत आहे असं देखील या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यामध्ये अपवादात्मक परिस्थिती निर्माण झालेली आहे अशी शिफारस समितीने केलेली आहे आणि त्याच्यामुळे या दोन गोष्टींच्या आधारावरती हे आरक्षण टिकू शकतं असं म्हटलं जातंय. मराठा समाजाचं शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण या सर्वेक्षणामधून सिद्ध झालेलं आहे आणि शिवाय समितीनं असं म्हटलेलं आहे की राज्यामध्ये आरक्षण देण्यासाठी अपवादात्मक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याच्यामुळं पन्नास टक्क्याच्या वर जाऊन आपल्याला आरक्षण द्यावं लागेल आणि म्हणून हे आरक्षण दिलं गेलेलं आहे. अशा दोन बाजू आहेत आणि या दोन्ही बाजू सक्षम असल्यामुळे हे आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकेल असं म्हटलं जाते. दुसरीकडे manoj jarange यांनी शासनाने पुन्हा एकदा आमची फसवणूक केलेली आहे असं देखील म्हटलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की म-, manoj jarange यांनी केलेली जी मागणी होती ती मागणी होती की सगळे सोयरे यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं आणि सरसकट मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं. आता ओबीसीमधून आरक्षण दिलेलं नाही, अर्थातच manoj jarange यांची मागणी मान्य झालेली नाही आणि सगळे सोयरे यांच्या बाबतीमध्ये जो जी आर काढलेला होता किंवा त्यांना जी कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी केलेली होती त्याच्या अनुषंगाने देखील कोणताही कायदा किंवा कोणताही जी आर याच्यामध्ये देखील मंजूर करण्यात आलेला नाही. जे दहा टक्के आरक्षण काल दिलं गेलेलं आहे ते आरक्षण देखील विधिमंडळामध्ये कोणत्याही चर्चेविना देण्यात आलेलं आहे. शिवाय हे जे आरक्षण देण्यात आलेलं आहे हे आरक्षण एकमताने मंजूर झालेलं आहे असं देखील म्हटलेलं आहे. आता लोकशाहीमध्ये जे काही तुम्हाला नवीन विधेयक आणायचे असतात, जे काही नवीन जी आर आणायचे असतात त्याची चर्चा विधिमंडळामध्ये होणं अपेक्षित असतं. त्याचं कारण असं आहे की चर्चा का करायची, त्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये असलेल्या त्रुटीवरती चर्चा झाली पाहिजे आणि त्याच्यामधून जे बेनिफिट्स मिळणार आहेत त्या बेनिफिट्स किती टक्के मिळणार आहेत याची देखील चर्चा झाली पाहिजे. जर त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्या दुरुस्त करून पुन्हा ते विधेयक मंजूर केलं गेलं पाहिजे. परंतु याच्यामधल्या त्रुटींवरती आणि याच्यामधल्या सकारात्मक बाजू या दोन्ही गोष्टींवरती चर्चा झालेली नाही आणि थेट थेट विधिमंडळानं हे जे विधेयक मंजूर केलेलं आहे हे विधेयक चर्चेविना मंजूर केलेलं आहे आणि त्याच्यामुळं याच्यामधल्या जे काही चांगल्या बाजू आहेत त्याचीही चर्चा नाही आणि याच्यामधल्या ज्या काही नकारात्मक बाबी आहेत त्याची देखील चर्चा विधिमंडळामध्ये झालेली नाही आणि त्याच्यामुळे याच्यामधल्या त्रुटीवरती बोलायचं कोण असा प्रश्न आहे. राज्यातले सगळे विचारवंत सध्या शांत आहेत, विचारवंत कोणी बोलत नाहीत. विशेषतः मराठा समाजामध्ये असलेले जे काही विचारवंत आहेत ते फक्त शिवजयंतीला भाषणं करतात, त्याच्यावरती दुसरा कुठलाही विचारवंत याचं विश्लेषण करत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हे जे आरक्षण देण्यात आलेलं आहे हे आरक्षण दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. आता या आरक्षणामध्ये त्यांनी असंही म्हटलेलं आहे की ज्या लोकांना म्हणजे ज्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळतं त्यांना ह्या आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिल्यामुळे मराठा समाज ई डब्ल्यू एसमधून बाहेर पडलेला आहे. म्हणजेच ई डब्ल्यू एसचा आरक्षणाचा जो लाभ आहे तो देखील आता मराठा समाजाला मिळणार नाही हे स्पष्टच आहे. कारण मराठा समाजासाठी जर स्वतंत्र आरक्षण देण्यात आलेलं असेल तर त्यांना ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येणार नाही. कारण ई डब्ल्यू एसचे आरक्षण देत असतानाच असं म्हटलेलं आहे की ज्या समूहाचा समूहाला कोणत्याही प्रकारचं आरक्षण मिळत नाही फक्त त्याच समूहासाठी हे ई डब्ल्यू एस आरक्षण असेल. आणि त्याच्यामुळं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिल्यामुळे कट टू कट पूर्णपणे मराठा समाज ई डब्ल्यू एस आरक्षणच्या बाहेर पडलेला आहे. त्या दहा टक्के आरक्षणाचा लाभ आता मराठा समाजाला घेता येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे आणि ज्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीचा आरक्षणाचा लाभ ते घेत आहेत त्यांना देखील याच्यामध्ये येणार येता येणार नाही. आता राहिला प्रश्न ज्यांना काल परवापर्यंत मराठवाड्यामध्ये देखील कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप केलेलं आहे त्यांचं काय, तर त्यांना देखील या आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही. कारण असे छप्पन लाख नोंदी आपल्याकडे सापडलेल्या आहेत असं सरकारचं म्हणणं आहे आणि त्या प्रमाणामध्ये त्यांनी काही कुणबी प्रमाणपत्र देखील वाटप केलेले आहेत. मग आता हे कुणबी जे प्रमाणपत्र वाटप केलेले आहेत हे देखील याच्यातून बाहेर पडलेले आहेत का? यस, ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे ते ई डब्ल्यू एसमधूनही बाहेर पडलेले आहेत आणि काल मिळालेल्या दहा टक्क्याच्या आरक्षणामधूनही ते बाहेर पडलेले आहेत, ते ओबीसीमध्ये गेलेले आहेत. आता त्यामुळे आता हे जे काही दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे हे आरक्षण मराठा समाजासाठी आहे, हे कुणबी समाजासाठी नाही आहे, हे कुण मराठा कुणबीसाठी नाही आहे किंवा कुणबी मराठासाठी नाही आहे किंवा लेवा कुणबी जे आहेत, लेवा पाटील जे आहेत त्यांच्यासाठी देखील नाही आहे.
तर स्वतंत्र मराठा जे आहेत त्या मराठा समाजासाठी हे आरक्षण आहे. आता मग प्रश्न असा आहे की ई डब्ल्यू एसच्या आरक्षणाचा लाभ ह्यांना घेता येऊ शकतो का? तर ज्या लोकांना ओबीसीचंही आरक्षण मिळालेलं नाही किंवा ज्या लोकांना मराठा समाजाचंही आरक्षण मिळालेलं नाही ते लोक ई डब्ल्यू एसचा फायदा घेऊ शकतात. आणि आता मला असं वाटत नाही की मराठा समाजामध्ये अशी कुठली एखादी व्यक्ती असेल जी की ई डब्ल्यू एसचा लाभ घेऊ शकेल. त्याच्यामुळं ज्या लोकांना आरक्षणाची तरतूदच नाही आहे, कोणत्याही प्रकारचं आरक्षण मिळत नाही, त्यांना फक्त ई डब्ल्यू एसचं आरक्षण देता येऊ शकतं असं या तरतुदीमध्ये म्हटलेलं आहे. आता सरकारनं जे पन्नास दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, हे दहा टक्के आरक्षण देत असताना पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडलेली आहे. आता पन्नास टक्क्याची मर्यादा का घालून दिलेली होती? तर इंदिरा साहनी खटल्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं होतं की पन्नास टक्क्याच्या वर आपल्याला आरक्षण देता येणार नाही आणि म्हणून आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण देता आलेलं नव्हतं. पण आता मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलेलं आहे आणि त्याला एक बाजू जोडलेली आहे की राज्यामध्ये सध्या अपवादात्मक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देणं योग्य आहे आणि त्या पद्धतीनं सरकार देत आहे. आणि म्हणून त्याला ही जी काही पुरवणी जोडलेली आहे अपवादात्मक परिस्थितीची, ही प ही पु पुरवणी जोडून हे आरक्षण टिकवण्याचं काम सरकार करणार आहे. आता राहिला प्रश्न दुसरा की इंदिरा साहनी खटल्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा आपल्याला क्रॉस करता येणार नाही. मुळातच दोन हजार एकोणीसमध्ये ई डब्ल्यू एसला आरक्षण देत असताना केंद्रानंच ही पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे. अर्थातच इंदिरा साहनी खटला तिथं बाद झालेला आहे. परंतु जे दहा टक्के आरक्षण ई डब्ल्यू एससाठी दिलेलं होतं ते देत असताना केंद्रानं असं म्हटलेलं होतं की पन्नास टक्क्याची मर्यादा कोणासाठी ओलांडता येत नाही, तर ती एस सी, एस टी आणि ओ बी सीसाठी ही मर्यादा ओलांडता येत नाही. त्याच्यामुळं स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी तुम्हाला हरकत नाही असं केंद्राचं स्पष्टीकरण होतं. त्याच्यामुळं याचं विश्लेषण जर योग्य पद्धतीनं केलं गेलं तर हे आरक्षण टिकूही शकतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आरक्षण टिकवण्यासाठी आपल्याला तामिळनाडूचा काही उपयोग होऊ शकतो का? तामिळनाडू सरकारनं एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जो काही अधिनियम तयार केलेला होता त्या अधिनियमाच्या माध्यमातून तामिळनाडूमध्ये देखील आरक्षणाची मर्यादा क्रॉस करण्यात आलेली आहे. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा जी आहे ती क्रॉस करण्यात आलेली आहे आणि ते आरक्षण टिकून आहे. आता महाराष्ट्राने देखील ही पन्नास टक्क्याची मर्यादा क्रॉस केलेली आहे, परंतु महाराष्ट्रामधलं हे आरक्षण टिकू शकतं का असा प्रश्न आहे. आता अनेकांचं मत असं आहे की महाराष्ट्रामध्ये देण्यात आलेलं जे आरक्षण आहे हे टिकू शकणार नाही, पण तामिळनाडूच्या धर्तीवरती जर याला टिकवायचं असेल तर काय करावं लागेल? तर याच्यासाठी एक पर्याय आहे, तो म्हणजे आपल्याला केंद्र सरकारचं तोंड उघडावं लागेल. राज्य सरकार याच्यामध्ये काहीही करू शकणार नाही, पण केंद्र सरकारनं जर तोंड उघडलं तरच हे आरक्षण टिकू शकतं.
पण केंद्र सरकार जर तोंड उघडणार नसेल तर हे आरक्षण टिकणार नाही. आता केंद्र सरकारने काय करायला पाहिजे? तामिळनाडू सरकारने एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जे काही अधिनियम तयार करण्यात आलेला होता त्या अधिनियमाच्या माध्यमातून आरक्षणाची मर्यादा ओलांडली आणि ती केंद्राला देखील त्यांनी ही मर्यादा ओलांडायला भाग पाडलं, केंद्राचं देखील त्यांनी तोंड उघडलं. काय झालं नेमकं? तामिळनाडू सरकारने एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये तयार केलेला जो काही तामिळनाडू अधिनियम होता त्या अधिनियमाच्या माध्यमातून केंद्र सरकारने घटना दुरुस्ती केली आणि घटना दुरुस्ती करून हे जे काही अधिनियम काढलेला आहे याला नव्या अनुसूचीमध्ये जोडण्यात आलं आणि नव्या अनुसूचीमध्ये दोनशे सत्तावन्न क च्या माध्यमातून हे जे काही तामिळनाडू सरकारने अधिनियम तयार केलेला होता त्याला घटनात्मक प्रोटेक्शन देण्यात आलं आणि म्हणून तामिळनाडूचं आरक्षण टिकलं. आता महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत केलेलं आहे का? दोन हजार चौदामध्ये देण्यात आलेलं आरक्षण कोर्टामध्ये चॅलेंज झालं, दोन हजार अठरामध्ये देण्यात आलेलं आरक्षण पुन्हा कोर्टामध्ये चॅलेंज झालं, दोन हजार एकवीसमध्ये ते रद्द झालं. याचा याचं कारण काय आहे? तर याचं कारण असं आहे की महाराष्ट्र शासनाने दिलेलं जे आरक्षण होतं, जो काही अधिनियम तयार केलेला होता त्या अधिनियमाच्या माध्यमातून घटना दुरुस्ती करून त्याला नव्या शेड्यूलमध्ये जोडण्यात आलेलं नाही आणि म्हणून हे सुप्रीम कोर्टाने रद्द केलेलं आहे. आता जर मराठा समाजाला देण्यात आलेलं जे आरक्षण आहे हे जर आरक्षण टिकवून ठेवायचं असेल तर याच्यासाठी तामिळनाडूप्रमाणे केंद्र सरकारला अर्थातच संसदेला हे सांगावं लागेल की संसदेमध्ये याच्यासाठी घटना दुरुस्तीचं विधेयक आणावं लागेल, घटना दुरुस्तीचं बिल आणावं लागेल आणि घटना दुरुस्ती करून नव्या अनुसूचीमध्ये पुन्हा याच्यासाठी तरतूद करावी लागेल. हे नव्या अनुसूचीमध्ये स्पष्ट करावं लागेल किंवा नव्या अनुसूचीमध्ये याला जोडावं लागेल, तेव्हा कुठे या आरक्षणाला प्रोटेक्शन मिळेल. जर केंद्र सरकारने किंवा संसदेने हे नाही केलं तर मग मात्र हे आरक्षण कोणत्याही प्रकारे टिकणार नाही. पण राज्याने जर केंद्र सरकारवरती दबाव आणला आणि संसदेला हे सांगितलं की आपल्याला हे करावं लागेल, हे गरजेचं आहे, कारण तशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे, आणि राज्य सरकारचं ऐकून जर संसदेनं घटना दुरुस्तीचं विधेयक आणलं आणि घटना दुरुस्ती करून जर याला नव्या शेड्यूलमध्ये जर जोडलं तर याच्यामध्ये मात्र याला प्रोटेक्शन मिळू शकतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र शासनाने सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलेली आहे आणि त्या माध्यमातून देखील सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निर्णय आहे त्याचं पुनर्विलोकन व्हावं किंवा त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी राहिलेल्या आहेत त्या दूर करण्यात याव्यात अशा प्रकारची मागणी सुप्रीम कोर्टाकडे केलेली आहे. आता काल जे काही स्वतंत्र आरक्षण दहा टक्के देण्यात आलेलं आहे, हे स्वतंत्र आरक्षण दिल्यामुळे महाराष्ट्र शासनाला ही क्युरेटिव्ह पिटिशन याचिका देखील वापस घ्यावी लागणार आहे. अर्थातच तिथला जो काही वाद होता तो आता पूर्णपणे शंभर टक्के संपुष्टात आलेला आहे, तिथे कोणालाही काही बोलता येणार नाही. जे काही आता प्रोसेस सुरू आहे ते देखील प्रोसेस आता महाराष्ट्र शासनाला मागे घ्यावी लागेल. अर्थातच ही जी काही क्युरेटिव्ह पिटिशन याचिका होती याला तुम्हाला माघारी घ्यावं लागेल आणि म्हणून ते देखील मुद्दा इथून संपलेला आहे.
आता प्रश्न असा आहे की राज्य सरकार याला टिकवण्यासाठी किती प्रयत्न करू शकतं? जर राज्य सरकार, आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे एकाच पक्षाचं सरकार असल्यासारखं आहे, अर्थातच भारतीय जनता पक्षाचं हे सरकार आहे, त्याच्यामुळं राज्याने सांगावं आणि केंद्राने ऐकावं आणि संसदेनं असं एक घटनादुरुस्तीचं विधेयक संसदेमध्ये आणावं आणि घटनादुरुस्तीचं विधेयक आणून हे जे काही अधिनियम तयार करण्यात आलेलं आहे किंवा विधिमंडळानं जे काही आरक्षण मंजूर केलेलं आहे याला संसदेनं पाठिंबा द्यावा आणि संसदेनं घटनादुरुस्ती करून नव्या शेड्यूलमध्ये याला प्रोटेक्शन द्यावं. जर राज्य सरकार केंद्र सरकारची मनधरणी करण्यामध्ये यशस्वी ठरलं आणि संसदेनं जर घटनादुरुस्तीचं विधेयक आणलं आणि घटनादुरुस्तीचं विधेयक आणून हे जर नव्या शेड्यूलमध्ये तामिळनाडूप्रमाणे जर जोडलं गेलं तरच हे आरक्षण टिकून राहणार आहे. अन्यथा या आरक्षणाची अवस्था देखील दोन हजार चौदामधल्या एस सी बी सीच्या आरक्षणासारखी होईल आणि दोन हजार अठरामध्ये देण्यात आलेल्या आरक्षणासारखी होईल. त्याच्यामुळं हे काही दोन हजार चौदा आणि दोन हजार अठरामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली होती तशी परिस्थिती निर्माण होऊ नये याच्यासाठी राज्य सरकारनं आता केंद्राचं तोंड उघडलं पाहिजे, तरच हे आरक्षण टिकून राहू शकतं आणि याच्यामध्ये मराठा समाजाला न्याय मिळू शकतो. अन्यथा मराठा समाज आता या दहा टक्केमधूनही बाहेर पडेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ई डब्ल्यू एसमधूनही बाहेर पडेल, यांना दोन्ही आरक्षणाचे लाभ घेता येणार नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं मराठा समाजाची जी काही अवस्था आहे ही अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे, वाईट झालेली आहे की त्यांना काय करावं हेच नेमकं सुचत नाही आहे. राहिला प्रश्न मनोज जरांगेच्या मागणीच्या, या मागण्या तर या आरक्षणाने अतिशय ठामपणे नाकारलेले आहेत असं म्हणायला देखील हरकत नाही. कारण त्यांचा प्रश्न होता की सगळे सोयरे यांना प्रमाणपत्र देण्यात यावं आणि मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं, पण मराठा समाजाला ओबीसीमधूनही आरक्षण देण्यात आलेलं नाही, मराठा समाजांच्या सगळे सोयऱ्यांनाही प्रमाणपत्र देण्यात आलेलं नाही, सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं ही मागणी देखील विचारात घेतलेली नाही. स्वतंत्र आरक्षण देऊन राज्य सरकारने पुन्हा दोन हजार चौदाचा आणि दोन हजार अठराचाच पाढा पुन्हा एकदा गिरवलेला आहे. त्याच्यामुळं ही परिस्थिती निवडणुका होईपर्यंतची आहे असं दिसायला लागलेलं आहे. जर निवडणुका होईपर्यंत जर ही परिस्थिती अशीच कायम राहिली तर राज्य सरकार राजकीय दृष्टिकोनातून यशस्वी होईल, पण मराठा समाजाचा मात्र पराभव झालेला आहे हे निश्चित होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर राज्य सरकार संसदेला त्याची मनधरणी करण्यामध्ये जर यशस्वी झाली आणि घटना दुरुस्ती झाली तर मग मात्र मराठा समाजाचा विजय होईल आणि राज्य सरकारचाही विजय होईल. परंतु आताची परिस्थिती अशी आहे की आता राज्य सरकारही पराभूत झालेलं आहे आणि त्यापेक्षा जास्त मराठा समाजाची दयनीय अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळे हे जे काही आरक्षण आहे हे आरक्षण केवळ राजकीय दृष्टिकोनातून दिलेलं आरक्षण आहे, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिलेलं आरक्षण आहे असं देखील म्हटलं जातंय. कारण हा वाद मिटवूनच आपल्याला निवडणुका चांगल्या पद्धतीने घेता येऊ शकतात हे राज्य सरकारलाही माहीत आहे आणि केंद्र सरकारलाही माहिती आहे. आणि त्याच्यामुळं याच्यामधून काहीतरी तात्पुरता मार्ग काढण्याचा प्रयत्न राज्य सरकारने केलेला आहे. पण याला खरोखरच सक्षमपणे जर तुम्हाला मंजूरच करायचा असेल आणि हा प्रश्नच कायमचा सोडवायचा असेल तर घटना दुरुस्तीशिवाय पर्याय नाही. आपल्याला नेमकं या निर्णयाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपलं काही स्वतंत्र विश्लेषण याच्यावरती आहे का तर ते देखील मराठा समाजाला किंवा महाराष्ट्राला सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.